नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Teachers Day special video series मध्ये आपण घेऊन आलेलो आहोत पुढचे व्यक्तिमत्व j krushnmurti. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा व छान छान कमेंट्स करा. तर आपल्या ज्ञानसागरातील दीपस्तंभ या व्हिडिओ सिरीज मध्ये आपले पुढचे व्यक्तिमत्व जे आहेत ते म्हणजे j krushnmurti. j krushnmurti हे तामिळनाडूमध्ये अकरा मे अठराशे पंच्याण्णव रोजी जन्मलेले. j krushnmurti हे प्रसिद्ध तत्वज्ञ, वक्ते, लेखक व जीवनाचे भाष्यकार होते. तत्वज्ञान आणि अध्यात्माबरोबरच कृष्णमूर्तींनी शिक्षणाबद्दल अनेक महत्त्वाचे विचार मांडले. विद्यार्थ्यांना शिक्षण आनंददायी वाटायला हवे, त्यातून विद्यार्थ्यांची अभ्यासवृत्ती वाढावी असे ते म्हणत. शिक्षकांचे मुख्य काम हे विद्यार्थ्यांच्या कुतूहलास प्रोत्साहन देणे असे त्यांचे मत होते. त्यांची संकल्पना अनेक शाळांनी अवलंबली. माणसाने कोणते निष्कर्ष काढण्याची घाई करू नये, आधी निरीक्षण करण्यावर भर द्यावा असे सांगणाऱ्या कृष्णमूर्तींच्या संकल्पनेनुसार तुम्हालाही शिकायला आवडेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, जरूर कमेंट करा की कृष्णमूर्तींच्या संकल्पनेनुसार तुम्हाला शिकायला आवडेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा व नवनवीन व्हिडिओसाठी तयार राहा. Scholarship, Navodaya, N double M S अशा लाईव्ह लेक्चर तुम्हाला नक्कीच आपल्या SaiDeep Education या चॅनलवरती उपलब्ध होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कृष्ण j कृष्णमूर्तींच्या संकल्पनेनुसार तुम्हाला ह्या व्यक्तिमत्वाची माहिती कशी वाटली हे सुद्धा आम्हाला जरूर कळवा. तर.